पंचवीस पंचवीस मिनिट बोलता त्यावेळेस तुम्हाला थांबायला वेळ नाही. सारे बोलले सारे सारे पंधरा मिनिट. मला तुमचा आकस काय हो माझ्यावर एवढा? माझी तुमची काय दुश्मनी आहे?
नाहीये, काही दुश्मनी नाही साहेब. आपण
असा शब्द प्रयोग करणं हा चेअरवर हेतू आरोप केल्यासारखा आहे. तरी सुद्धा आपण म्हणताय की तुमचा माझ्यावर आकस काय?
आठशे अठ्ठ्याऐंशी बालकं या ठिकाणी मेल्यात आणि काही त्याची शरम जर वाटत नसेल, आम्हाला लाज वाटत नसेल या गोष्टीची
एवढे सिनियर एवढे सिनियर लोक बोलतायत, त्यांना तुम्ही अशा पद्धतीने वागणूक देताय.
क्रमाच्या हिशोबाने आपण चाललोय. मग आम्ही त्यांना दहा मिनिटाच्या नंतर आपण बेल वाजवण्याची पद्धत आहे साहेब.
नाही नाही, असं नाही आहे ना. तुम्ही त्याला दहा मिनिटं, पाच मिनिटं, एक मिनिट, दोन मिनिट.
की सरकार नालायक आहे, सरकारनं पैसे खाल्ले. या ठिकाणी जी अमृत आधार आहार योजना आहे, ए पी जे अब्दुल कलाम अमृत आहार योजना, किती थांबू
दहा मिनिटं झालीत आपली, आपली दहा मिनिटं झालेली आहेत.
नाही अजून सदतीस झाले. मी म्हटलंच की तुम्ही आल्यानंतर माझ्यावर थोडासा अन्याय होतो.
अकरा अकरा सत्तावीस ला आपण चालू केलं
मी तारीख मी वेळ दिलेली आहे.
साहेब. अकरा सत्तावीस ला आपण चालू केलेलं आहे.
मी भाषण करत असताना माझी वेळ, मला वेळ सांगा.
तू कॉम्प्रोमाइज कर,
अकरा
भाषण मी
कॉम्प्रोमाइज
सत्तावीस ला आपण चालू केलंय
भाषण सुरू करताना तुम्ही आले तर तुम्ही वेळ दिली नसती.
करत नाही, त्याचा आवडीचा घोडा असतो.
मला माहित आहे की तुम्ही असल्यानंतर कधीही म्हणजे आजपर्यंत माझा अनुभव, मी कोणा आक्षेप घेत नाही तुमच्यावर, आक्षेप नाही घेत माझा. मी सांगतो की मला वेळ सांगा, माझं भाषण मी थांबवतो.
साहेब. इकडे नोंद केलेली आहे, आपण अकरा सत्तावीस ला आपण भाषण चालू केलेलं आहे.
मला वेळ सांगावी, माझी वेळ सांगाव. मला सेक्रेटरीने वेळ सांगावी की मी कितीला भाषण सुरू केलं.
सांगा, इकडे इकडे नोंद आहे अकरा सत्तावीस ला आपण साहेब चालू केलेले आहे.
मला सेक्रेटरीने वेळ सांगावी की मी कितीला भाषण सुरू केलंय.
इकडे नोंद आहे, तेच सांगतोय आपल्याला. अकरा सत्तावीस ला आपण चालू केलेलं आहे साहेब.
पंचवीस पंचवीस मिनिट बोलता त्यावेळेस तुम्हाला थांबायला वेळ नाही.
साहेब, विरोधी पक्षनेता फक्त पंचवीस मिनिटं बोललेले आहे, त्याच्यानंतरचे जेवढे वक्ते आहेत ते दहा पंधरा मिनिटं बोललेले आहेत.
अहो काय दरेकर बोललेत वीस मिनिट, दरेकर बोललेत बावीस मिनिट, सारे बोलले सारे सारे पंधरा मिनिट. मला तुमचा आकस काय हो माझ्यावर एवढा?
साहेब, तुमच्यावरती आकाश असण्याचं काहीच कारण नाहीये, काहीच दुश्मनी नाही साहेब.
माझी तुमची काय दुश्मनी आहे?
आपण
एक मिनिट. नाथाभाऊ, सन्मान्य सदस्य नाथाभाऊ म्हटले तुमचा एवढा आकस का? असा शब्द प्रयोग करणं हा चेअरवर हेतू आरोप केल्यासारखा आहे. त्यामुळे आपण हे तपासून घ्या आणि पीठासीन अधिकाऱ्यांच्या वरती असा हेतू आरोप करणं म्हणजे आता सन्मान्य नाथाभाऊ, सन्मान्य पीठासीन अधिकारी सभापती महोदयाने सांगितले की अकरा सत्तावीस आपण प्रश्न विचारला, मी किती वाजता बोलायला सुरू केलं, मी लिहून ठेवले. सन्मान्य तुम्ही रेकॉर्ड रेकॉर्ड काढून बघा. सन्मान्य सभापती म्हटले अकरा सत्तावीसला तुम्ही बोलायला सुरुवात केली, अकरा सदतीस झाले, दहा मिनिटं झाली म्हणून मी बेल वाढवली. तरी सुद्धा ते म्हणत होते की थोडा वेळ बोला तुम्ही, एवढं देखील ते म्हटले. तरी सुद्धा आपण म्हणताय की तुमचा माझ्यावर आकस काय? आकस अशा पद्धतीनं सन्मान्य चेअर किंवा सन्मान्य पीठासीन अधिकारी कधीही सन्मान्य सभागृहातल्या कुठल्या सदस्यावर ठेवत नाहीत, हा आमचा अनुभव आहे. त्यामुळे माझी विनंती आपल्याला राहील की हा शब्द जर आपण मागं घेतला तर बरं होईल.
माझ्यावर अत्यंत अवकृपा आहे. माझ्याकडे पाहिल्यानंतर कदाचित तुम्हाला काही वेगळं मत वाटत असेल. माझा प्रश्न एकच आहे, मी माझे शब्द भाषणही थांबवतो, सगळं थांबवतो. माझं भाषण कोणत्या वेळेला सुरू झालं याचं उत्तर मला द्या.
साहेब, आपलं भाषण अकरा वाजून सत्तावीस मिनिटाला चालू झालं.
मग सत्तावीस मिनिटांत सुरू झालं तर पस्तीस मिनिटांना तुम्ही माझं भाषण बंद का करता?
साहेब, सत्तावीस नाही, मी तुमचं मी अकरा सत्तावीसला चालू झालं, अकरा सदतीसला मी बेल वाजवली.
तुम्ही पस्तीस मला अकरा अकरा वाजून सत्तावीस मिनिटांना भाषण सुरू झालं तर अकरा वाजून सदतीस मिनिटांत तुम्ही बंद करायला पाहिजे होतं.
अकरा वाजून सदतीस मिनिटावरती बेल वाजवलेली आहे. आपण वेळ चेक करू शकता.
तुम्ही दोन मिनिट आधी मला मला दोन मिनिट आधी का थांबवतात?
नाही सांगू ते अकरा सदतीसला बेल वाजवली. असं काय करताय खडसे साहेब? आपण ज्येष्ठ सदस्य आहात, आपणच असं बोलायला लागलात तर मग आश्चर्य होईल. साहेब, अकरा सत्तावीसला आपण बोलायला सुरू केली
एका सभापती महोदय सभापती महोदय मी एका चांगल्या विषयावर बोलतो आहे. मी काही असं बोलत नाही आहे की सरकार नालायक आहे, सरकारनं पैसे खाल्ले, सरकारनं काही केलं, असं मी काही बोललो नाही. मी बोलतोय कुपोषणावर बोलतोय. आठशे अठ्ठ्याऐंशी बालकं या ठिकाणी मेल्यात आणि काही त्याची शरम जर वाटत नसेल, आम्हाला लाज वाटत नसेल या गोष्टीची.
की राज्यपालाच्या अभिभाषणावरची वेळ किती, पक्षनिहाय किती, कोणी किती वेळ बोलायचं, याचा याचा आपल्याकडे काही जर असेल तर द्या ना.
आहे आहे मी आपल्याला वाचून सांगतो.
हा,
या इकडे भारतीय जनता पार्टीचे एकूण,
नाही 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 ते नाही, कोण किती बोललं नाही. मला फक्त सांगा की राज्यपालाच्या अभिभाषणावरती जसं आपल्याकडे अर्धा तास चर्चा असते, अडीच तास चर्चा असते, अशी राज्यपालाच्या अभिभाषणावरती चर्चेचा कालावधी निश्चित केलाय का?
बरोबर आहे ना? हो,
दाखवा.
आपण चार्टमध्ये आपण अगोदरच घोषित केलेलं आहे.
नाही ना, चार्ट नाही.
साहेब एकच मिनिट, हो ना, एकच मिनिट मी वाचून सांगतो.
मला मला तुम्ही ना तुम्ही थांबा ना साहेब, असं नाही. तुम्ही किती वेळ आम्हाला बोलायला देता हे महत्वाचं नाहीये.
साहेब मान्य ते नाही म्हणत आहे, चर्चेला एकूण किती वेळ, बरोबर आहे, चर्चेला एकूण एक तास पन्नास मिनिटं हा आपण चर्चेला उपलब्ध करून दिलेला आहे.
तुम्ही चर्चेला किती वेळ असतो कशाच्या आधारावरती?
माननीय सभापतींनी त्यावेळेस सभागृहाच्या निर्णय आणि त्यावेळेस घोषित पण केलेला आहे.
नाही नाही, सभापतीने नाही, नियमाच्या पुस्तकात दाखवा कशावरती. नाही ना, असं काय सभापतींचा अधिकार आहे का?
कालचा आणि आजचा मिळून या संदर्भातला निर्णय घेतलेला आहे.
आम्ही काय आज आलो काय सभागृहात? सभापतींचे अधिकार आम्हाला नाही माहिती काय? असं नाहीये ना. आम्ही ऐक आम्ही आम्ही ऐकतो याचा अर्थ असा नाही ना की कसेही झेपायचे आम्हाला.
माननीय माननीय परब साहेब, याच्यामध्ये चर्चेचे दोन्ही दिवसांकरिता एकूण उपलब्ध वेळ आहे ही पाच तास वीस मिनिटं आपण करून दिलेली आहे.
ते बोलतील ना, बरोबर आहे.
त्याच्यामधलं सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजा रोजीकरिता आपण एक तास पन्नास मिनिटं दिलेत. त्याच्यानंतरही माननीय सभापती महोदयांनी मगाशी जाहीर केलेलं आहे की आपण ऐका तर त्याच्यामध्ये आपण पुढे असं पण जाहीर केलेलं आहे, आपण उशिरा आलात की आपलं कामकाज नियमित झाल्यानंतर आपण परत चर्चेला सुरुवात करणार आहोत.
ही कशाच्या आधारावरती दिली? माझा प्रश्न हाच आहे.
पण
माझा माझा साधा प्रश्न आहे की कशाच्या आधारावरती? पुस्तकातला नियम सांगा मला.
कुठल्या पुस्तकात हा नियम आहे की राज्यपालाच्या चर्चेवरती इतकाच वेळ बोलता येतं?
रूल क्रमांक बासष्ट, सभापतींना त्यांना योग्य वाटेल तर विधान परिषदेचे मत आजमावून भाषणांसाठीची कालमर्यादा ही उद्विग्न येईल, ठरवता येईल.
मग विधानसभेचं मग मत आजमावलं का?
हो, मग आपल्या सगळ्यांच्या मताने घेतलेले, गटनेत्याच्या बैठकीमध्ये ठरलं साहेब.
मत मत घेतलं का? नाही नाही, मत घेतलेलं नाहीये, मत घेतलेलं नाहीये.
साहेब, आपण गटनेत्याच्या बैठकीमध्ये ठरवलं.
याच्या अगोदर सभापतींना सभापतींना विचारावं लागतं की किती तास चर्चा चालवायची, बरोबर आहे?
माझी साहेब, माझी माझी आपल्याला विनंती आहे, आपण जे गट मीटिंगमध्ये ठरवता
उठा तुम्ही सगळे, याला काय चाललंय? हा, अरे एवढे सिनियर माणूस बोलतोय त्याला तुम्ही दाबताय.
याच्यामध्ये काल आपण सगळ्यांनी ठरवलेलं आहे त्या दिनक्रमाच्या हिशोबाने आपण चाललोय.
एवढे सिनियर एवढे सिनियर लोक बोलतायत त्यांना तुम्ही अशा पद्धतीने वागणूक देताय.
मग आम्ही त्यांना दहा मिनिटाच्या नंतर आपण बेल वाजवण्याची पद्धत आहे साहेब.
नाही नाही, असं नाही आहे ना. तुम्ही त्याला दहा मिनिटं, पाच मिनिटं, एक मिनिट, दोन मिनिट, काय चाललंय?
नाही, पण ही बिलावरची चर्चा नाही ना, आपल्याला बाकीचं पण कामकाज रेटून न्यायचंय, आपल्याला बाकीचं पण कामकाज न्यायचंय.
एवढे सिनियर आहेत. नाही नाही, तुम्ही सभागृहाचं मत आजमावायला पाहिजे. पहिला सभागृहाचं मत घ्यायला पाहिजे की किती तास चर्चा चालवायची ते. ही तुम्ही घेतली का? गट गटनेत्यांच्या बैठकीत तुम्ही सांगितलं का? गटनेत्यांच्या बैठकीत सांगितलं का?
या संदर्भातली चर्चा सुरू करताना सन्माननीय सभापती महोदयांनी या संदर्भातली काल घोषणा केलेली आहे की आज आपण चर्चा पूर्ण करू आणि चर्चा पूर्ण झाल्यानंतर त्याला सरकार पक्षाकडनं उत्तर दिलं जाईल. काल सन्माननीय सभापतींनी या बाबतीत स्पष्ट केले, तरी सुद्धा परब साहेब आपण आपण सभागृहामध्ये नव्हता, मगाशी असं ठरलं, सन्माननीय भाई जगताप साहेब बोलले तेव्हा ऐका ना, ऐका ऐका, अरे ऐकून घ्या ना.
परब साहेब,
मगाशी भाई जगताप बोलले त्यावेळी असं ठरलं की अकरा पंचेचाळीसला हाऊस अर्जन झाल्यानंतर सन्मान्य सभापतींच्या दालनामध्ये जायचं, त्यांच्याबरोबर चर्चा करायची आणि आज किती वेळ द्यायचा हे सभापतीची चर्चा करून ठरवायचं.
साहेब मी बारा मिनिटं बोललोय, आपण रेकॉर्डवर बघा, बघा रेकॉर्डवर.
मगाशी नक्की झालेलं आहे.
माननीय परब साहेब, या संदर्भातली काल घोषणा झाली, आपण काल काही बोलला नाहीत आणि आज आपण बोलताय, मला आश्चर्य वाटतं. आपण सिनियर आहात. काल या संदर्भातली चर्चा झाली सभागृहात, काल याच्या संदर्भातली हा विषय काल सुरू झाला, त्याच्यामुळे काल मर्यादा आपणच ठरवलेली आहे. आपण गटनेता म्हणून सगळ्यांना वेळ दिलेले आहेत. आता या चर्चेला आपण अकरा वाजून पंचेचाळीस पर्यंतची वेळ दिली होती. मी आता पुढचं कामकाज हे नियमित बारा वाजता सुरू होणार आहे, तिथपर्यंत मी सभागृह तहकूब करेन.